नमस्कार. आज आपण निसर्गाच्या एका अशा अदृश्य पण अत्यंत महत्त्वाच्या जाळ्याबद्दल बोलणार आहोत, जे आपल्या ग्रहावरच्या प्रत्येक सजीवाला ऊर्जा पुरवतं. चला, एका अगदी मूलभूत प्रश्नापासून सुरुवात करूया. प्रत्येक सजीवाला, अगदी लहानातल्या लहान किड्यापासून ते मोठ्यातल्या मोठ्या प्राण्यापर्यंत जगण्यासाठी ऊर्जेची गरज असते. पण ही ऊर्जा येते कुठून? तर ती येते अन्नातून. हाच निसर्गाचा साधा सोपा नियम आहे.
तर होतं काय की जेव्हा एक जीव दुसऱ्याला खातो तेव्हा ती ऊर्जा एकाकडून दुसऱ्याकडे जाते, बरोबर? आणि हा जो ऊर्जेचा एका सरळ रेषेतला प्रवास आहे ना, अगदी एका पाठोपाठ एक, यालाच शास्त्रज्ञ म्हणतात अन्नसाखळी. अगदी सोप्पं आहे.
आता ही अन्नसाखळी म्हणजे जणू काही एक शिडीच आहे आणि तिच्या प्रत्येक पायरीला पोषण स्तर असं म्हणतात. चला तर मग बघूया की ही ऊर्जा या शिडीच्या पायऱ्या कशा चढते.
सगळी सुरुवात होते ती पहिल्या पायरीपासून, म्हणजे उत्पादकांपासून. हे तर परिसंस्थेचे खरे हिरो आहेत, कारण गवत आणि वनस्पतींसारखे हे जीव सूर्यप्रकाशाचा वापर करून स्वतःचं अन्न स्वतः बनवतात. तेच संपूर्ण अन्नसाखळीचा पाया रचतात. आता उत्पादकांनी जी ऊर्जा तयार केली आहे तिचा पहिला ग्राहक कोण? तर ते आहेत प्राथमिक भक्षक, म्हणजे ससा किंवा हरणासारखे शाकाहारी प्राणी जे थेट वनस्पती खाऊन जगतात.
त्यांच्या वरच्या पायरीवर येतात दुय्यम आणि तृतीय भक्षक. हे मांसाहारी किंवा मिश्राहारी असतात, जे इतर प्राण्यांची शिकार करतात. आणि या साखळीच्या अगदी टोकावर असतात वाघासारखे सर्वोच्च शिकारी, ज्यांना निसर्गात सहसा कोणी शत्रू नसतो.
पण जेव्हा हे सर्व जीव मरतात तेव्हा त्यांचं काय होतं? इथे कामाला येतात निसर्गाचे खरे सफाई कामगार, विघटक. बुरशी आणि जीवाणूसारखे सूक्ष्मजीव या मृत शरीरांना विघटित करतात. त्यातील पोषक तत्व पुन्हा मातीत मिसळतात आणि अशा प्रकारे जीवनचक्र पूर्ण करतात.
आता एक गंमतशीर गोष्ट अशी आहे की सगळ्याच अन्नसाखळ्या काही हिरव्या वनस्पतींपासून सुरू होत नाहीत. त्यांच्या ऊर्जेचा स्रोत कुठला आहे यावरून त्यांचे असे वेगवेगळे प्रकार पडतात.
यातला सर्वात सामान्य आणि आपल्याला परिचयाचा असलेला प्रकार म्हणजे चराऊ अन्नसाखळी. ही थेट वनस्पतींपासून सुरू होते. बघा, गवत, गवताला खातो ससा, सशाला खातो साप आणि सापाला उचलून नेते घार. एकदम सरळ आणि सोपी वाटतीये ना ही साखळी?
पण थांबा, विचार करा, निसर्ग खरंच इतका सरळसोट असतो का? नाही. प्रत्यक्षात बघा, साप काय फक्त सशाची वाट बघत बसणार नाही. त्याला बेडूक किंवा उंदीर मिळालं तर तो तेही खाईल. आणि बिचाऱ्या सशाच्या मागे फक्त सापच नाही, तर कोल्हा आणि घारसुद्धा लागलेली असते. म्हणजे इथे एका सरळ साखळीचं रूपांतर होतं एका मोठ्या गुंतागुंतीच्या जाळ्यात आणि त्यालाच आपण म्हणतो अन्नजाळे.
आणि ही गुंतागुंत खूपच महत्वाची आहे, कारण अन्नजाळ्यामुळे परिसंस्था अधिक स्थिर बनते. म्हणजे समजा सशांची संख्या अचानक कमी झाली तरी सापाकडे खाण्यासाठी इतर पर्याय उपलब्ध असतात. यामुळे निसर्गाचं संतुलन सहजासहजी बिघडत नाही.
मग ती अन्नसाखळी असो किंवा अन्नजाळं, या सगळ्या ऊर्जेच्या खेळामागे एकच मुख्य सूत्रधार आहे आणि तो म्हणजे आपला सूर्य. पृथ्वीवरच्या जवळजवळ प्रत्येक परिसंस्थेला ऊर्जा ही सूर्यापासूनच मिळते.
आता ह्यातली एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे ही ऊर्जा एका लेव्हलवरून दुसऱ्या लेव्हलवर जाताना ती शंभर टक्के जात नाही. खरं तर प्रत्येक पुढच्या टप्प्यावर फक्त दहा टक्के ऊर्जा पोहोचते, बाकीची सगळी उष्णतेच्या रूपात खर्च होऊन जाते. आणि म्हणूनच आपल्याला हा ऊर्जेचा पिरॅमिड दिसतो, जिथे पाया मोठा आणि टोक अगदी लहान आहे. ह्याच कारणामुळे अन्नसाखळ्या सहसा चार किंवा पाच टप्प्यांपेक्षा जास्त लांब नसतात, कारण वरती जायला ऊर्जाच पुरत नाही.
आणि हेच तत्व जमिनीवर, जंगलात आणि पाण्यात सगळ्या ठिकाणी लागू होतं. इथे दाखवल्याप्रमाणे प्रत्येक परिसंस्थेची स्वतःची अशी खास अन्नसाखळी असते, पण ऊर्जेच्या प्रवाहाचा नियम मात्र सगळीकडे सारखाच राहतो.
तर मग ह्या सगळ्याचा अर्थ काय? ह्या अन्नसाखळ्या आणि अन्नजाळी इतकी महत्वाची का आहेत? कारण त्यांच्यामुळेच निसर्गाचा समतोल टिकून आहे. ऊर्जा आणि पोषक तत्वांचा प्रवाह सुरळीत चालतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते आपल्याला दाखवतात की ह्या जगात प्रत्येक जीव दुसऱ्यावर कसा अवलंबून आहे.
थोडक्यात सांगायचं तर अन्नसाखळी आणि अन्नजाळे समजून घेणं म्हणजे निसर्गाच्या कार्यपद्धतीची किल्लीच हातात मिळवण्यासारखं आहे. यातूनच आपल्याला जीवनचक्र आणि पर्यावरणाचं नाजूक संतुलन समजतं.
आणि हे सगळं पाहिल्यावर एक प्रश्न नक्कीच मनात येतो. निसर्गाच्या या अफाट आणि गुंतागुंतीच्या जाळ्यात आपली म्हणजे माणसाची भूमिका नेमकी काय आहे? आपण कुठे उभे आहोत? यावर विचार करायला हवा, नाही का?